सो हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही सर्व ठीक असाल, स्वस्त असाल, मस्त असाल. तर झालं का सर्वांचं जेवण वगैरे सर्वांचं? तर आज काय झालं, मी थोडंसं लाईव्ह आले होते, पण कोणी येईना पहिल्यासारखे माझे भाऊ बहीण लाईव्हवर. तर सर्वांना मानाची विनंती आहे की सर्वांनी लाईव्हला रोजच्यासारखं परत अटेंड राहत जा, कारण की आता मी परत लाईव्ह चालू करणार आहे. कसं आहे का, मध्ये मध्ये माझं इच्छा नव्हती होत लाईव्ह काढण्याची, कारण की अशा घाण कमेंटच येत यायच्या. मस्त मला सर्व माझे चांगले भाऊ बहीण सपोर्ट करत होते, पण कसं आहे, असं जर घरच्यांनी भेटलं तर त्यांना खूप वाईट वाटतं आहे की नाही माझ्या दादा बहिणींना. त्याच्यामुळं मी काय आता लाईव्ह येत नव्हते. सो आता परत मी लाईव्ह येणार आहे, तर सर्वांनी माझ्या लाईव्हला अटेंड राहत जातात. कसे काय चालले मग तुमचं, काय चाललं आहे सर्वांचं? तर बसले होते तर म्हणलं एखादा ब्लॉग वगैरे तरी काढावा. आणि हे पाहू शकता आजचं वातावरण कसं झालं आहे ते, ऊन बिन वगैरे पडले मस्त आणि झाडं पण खूप छान वाटतात. हे पाहू शकता तुम्ही. आमच्या इकडलं वातावरण तुम्हा सर्वांना कसं वाटतं हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का. तर मुलगा झोपलाय म्हणून मला ब्लॉग काढायची संधी भेटली. सो काय चालले तुमचं सर्वांचं, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी तर एकदम मजेत आहे आणि मी माझ्या आईकडे आलेली आहे, जायचं आता माझ्या घरी अजून थोड्या दिवसांनी, कारण की आईला काही सुट्टी भेटत नाही आहे माझ्या, कारण की ती भाजीपाल्याचा धंदा वगैरे करते ना, आणि मग त्याच्यातून मग तिला फक्त सोमवार आणि शनिवारचा टाईम भेटतो, पण त्याच्यात ती घरातले कामं वगैरे करत असते नाही का, त्याच्यामुळं मग नसतो टाईम थोडासा. सो हे पाहू शकता तुम्ही सर, पपया वगैरे किती आलेत. हे शेवरीचं झाड आहे. आणि तुम्हाला माझा तो आयुर्वेदिक झाडांचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा विसरू नका. आणि कोणी कोणी मी सांगितलं तसं उपयोग म्हणजे असा वनस्पतींचा उपयोग केला आहे का नाही हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर फ्रेंड्स, माझे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसे वाटतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगाय विसरू नका, कारण की जर तुम्ही सांगितलं मला तर अजून मला उत्साह वाटेन, प्रोत्साहन वाटेन, तर अजून कसे नवीन नवीन मी व्हिडिओज काढत जाऊ ते. आणि मला प्लीज सपोर्ट करायला विसरू नका, मी मनापासून तुम्हाला विनंती करते, कारण की काय झाले दोन दोन महिने होत आलेत माझं चॅनल मोनोटाईज हो झाला आहे नाही का, पण काही डॉलर्सच जमा होईना, दोन डॉलरच्या पुढंच जायना झालं आहे, काय झाले मला समजत नाही आहे. आणि सपोर्ट पण करत जा प्लीज सर्वांनी माझ्या व्हिडिओंना. माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की मला स कमेंट बॉक्समध्ये त्याच्यामुळं सांगत चला. आणि प्लीज सर्वांनी जर शक्य झालं तर सुपर चॅट, सुपर thanks आणि मेंबरशिप पण घेत जा, म्हणजे मला तेवढंच सपोर्ट मिळेल. आणि मला पण असंच वाटते नाही का, मला पण असं स्वप्न आहे माझं की यूट्यूबर बनावं एक नाही का छान असं.
दुसऱ्यांचं बघून खूप असा उत्साह वाटतो, पण आता काय झालं आहे, मला थोडं पण असा सपोर्ट भेटत नाही ना, तर माझा असा उत्साह जात चालला आहे नाही का, की आता काहीतरी नाही का काय करावं. मस्त मॉनिटाईज झालं आहे चॅनल, पण त्याला जर सपोर्टच भेटा नाही तर काय करावं नाही का. आणि काय काढावा काय नाही, मग डोकंच चालत नाही त्याच्यामुळं. तर तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मला कसं वाटेल की बाबा माझे व्हिडिओ आवडतात लोकांना, म्हणजे माझ्या भाऊ बहिणींना, तर मला अजून उत्साह वाटेल की काहीतरी नवीन करावं आपण नाही का. त्यासाठी प्लीज सर्वांनी सपोर्ट करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत चला प्लीज. तर फ्रेंड्स, तर हा मी व्हिडिओ आता इथंच थांबवते. हा व्हिडिओ काढण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की ना मला फक्त तुम्हा सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी प्लीज सपोर्ट करत जा आणि शक्य झालं तर मदत पण करत जा, सुपर thanks super chat वगैरे करत जा. एवढंच माझं उद्दिष्ट आहे की प्लीज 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 सपोर्ट करा. आणि मी असेच तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग वगैरे टाकत जाईन. आणि म्हणजे तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मला नवीन नवीन सुचत जाईन नाही का. मला सुचत नाही का असं काय काढावं ते नाही का, काही समजत नाही की रोज रोज काय काढावं बाबा, आज काय काढावं उद्या काय काढावं बाबा, आज हे काढले मी मग आता उद्याला काय करावं <laughs> असं समजत नाही मला. आणि त्याच्यामुळे मग मी काढीतच जाईन, तरी पण विचार करू करू तुमच्यासाठी मी व्हिडिओ पोस्ट करत राहीन, पण तुम्ही सपोर्ट करायला विसरू नका, फक्त एवढीच मानाची विनंती. तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय Shivray. Okay guys, bye bye.